सायन हॉस्पिटल येथे पेशंटच्या नातेवाईकांकडून महिला डॉक्टरला मारहाण. सायन हॉस्पिटल येथे कार्यरत असणाऱ्या डॉक्टर प्रचिती विशे सायन रुग्णालयात अठरा ऑगस्ट रोजी पावणे चारच्या सुमारास वॉर्ड क्रमांक तीनमधील डॉक्टर्स रूममध्ये एका प्रसाद नावाच्या पेशंटच्या चेहऱ्याला ड्रेसिंग करत असताना पेशंटला दुखल्यामुळे पेशंट ओरडू लागला व शिवीगाळ करू लागला. त्यावेळी पेशंटसोबत असणाऱ्या महिला नातेवाईकांनी डॉक्टर प्रचितीची यशाची हुज्जत घातली व सदर महिला नातेवाईकांनी पेशंटसाठी वापरलेला कापसाचा गोळा डॉक्टर प्रचिती यांना लावला व हाताने मारहाण केली. त्यावेळी त्यांना उजव्या हाताला खरचडून साधी दुखापत झाली. म्हणून डॉक्टर प्रचिती यांनी प्रसाद व त्याच्या महिला नातेवाईक यांच्या विरुद्ध हिंसक कृत्य, मालमत्तेची हानी म्हणून डॉक्टर प्रचिती यांनी प्रसाद व त्यांच्या महिला नातेवाईकांविरुद्ध महाराष्ट्र वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय सेवा संस्था अधिनियम दोन हजार दहा प्रमाणे शिव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. उपरोक्त गुन्ह्यातील आरोपी व त्याची महिला साथीदार हे गुन्हा करून तेथून पळून गेले होते. गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीने आरोपीबाबत माहिती काढली असता आरोपी सायन चुनाभट्टी, मुंबई येथे असल्याची माहिती मिळाल्यावरून त्यास उपरोक्त गुन्ह्याच्या अनुषंगाने तपासकामी शिव पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्याचबरोबर त्याची बहीण महिला आरोपी श्वेता हिसही पोलीस ठाण्यात आणण्यात आले असता दोन्ही आरोपींनी उपरोक्त गुन्ह्याच्या अनुषंगाने तपासात सहकार्य दर्शवल्याने तुर्तास अटक न करता त्यांना नोटीस देण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा शिर्के, शिव पोलीस ठाणे या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचा शोध घेत आहेत. तसेच गुन्ह्याच्या घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करीत आहेत व गुन्ह्याचा पुढील तपास त्यांच्याकडनं चालू आहे. बातमीदार मोहम्मद खान, मुंबई.
जय हिंद. काल सायन हॉस्पिटलमध्ये एका लेडी डॉक्टरबरोबर मारपीटची घटना समोर आली. डॉक्टर प्रचिती जेव्हा एका तरुणाला बघत होती, त्यावेळी अ, त्याच्या ओरडाओरड त्यांनी सुरू केलं. त्यानंतर बाहेर बसलेले, ओ पी डीच्या बाहेर बसलेले त्याचे नातेवाईक जे तरुणाबरोबर होते, ते येऊन डॉक्टर प्रचितीबरोबर अगोदर शिवीगाळ केली, नंतर मारहाण करायला लागली. या घटनेची सूचना सायन हॉस्पिटलमध्ये देण्यात आली आहे. तिकडचे senior P I madam Shirke पुढेची कारवाई करत आहे. Crime reporter Mohammed Khan, Satark police times, Mumbai.